तुम्ही मला एक आमदार द्या, मी राज्यामध्ये यांचा करेक्ट कार्यक्रम लावतो, असं वक्तव्य devendra fadnais यांनी पंढरपूरमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीच्या सभेमध्ये केलं होतं आणि ते शक्य झालं होतं माजी आमदार prashant paricharak यांच्या आणि आवताडेंच्या एकीमुळं. आपण जर पाहिलं तर Pandharpur मंगळवेढा मतदारसंघ आहे, हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि गेल्या अनेक दशकांपासून जो राष्ट्रवादी काँग्रेसचा हा गड होता, हा गड फोडण्यास चंद्रकांत पाटील आणि devendra fadnais यांना या ठिकाणी यश आलं. आणि त्यावेळेस आपण पाहिलं की आवताडे आणि परिचारक यांना एकत्र करण्यात आलं होतं आणि परिचारक यांनी आवताडेंना साथ दिली आणि या ठिकाणाहून आवताडेंचा विजय झाला. त्यावेळेस bagirath bhalke यांचा निसटत्या मताने त्या ठिकाणी पराभव झाला होता. मात्र आता 2024ची विधानसभा तोंडावर आहे आणि परिचारक यांनी स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. मग ते अपक्ष निवडणूक लढवतील किंवा sharad पवारांची तुतारी हाती घेतील याबाबत अद्याप ही सस्पेन्स कायम आहे. मात्र भारतीय जनता पार्टीला जे सपोर्ट करणारे जे गट होते, परिचारक गट आहे, त्याचबरोबर परिचारक यांचे सहकारी आणि निकटवर्ती असणारे भोसले कुटुंब यांनी देखील जयंत पाटलांची भेट घेतलेली आहे आणि पंढरपुरातून तुतारी घेत निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. तर त्यानंतर कासेगावातील जे परिचारकांचे निकटवर्तीय वसंत नाना देशमुख आहेत त्यांनी देखील sharad पवारांची भेट घेऊन आपण तुतारीची मागणी करणार आहोत आणि या ठिकाणाहून निवडणूक लढवणार आहोत असा निर्धार केला आहे. त्यामुळं एकंदरीतच महायुतीला धक्क्यांवरती धक्के या ठिकाणी बसताना दिसत आहेत. त्यातच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी देखील sharad पवारांची भेट घेतली आहे. त्यानंतर त्यांनी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली आणि ते देखील या ठिकाणाहून तुतारी हाती घेण्यास इच्छुक आहेत. एकंदरीत पाहिलं तर Pandharpur मंगळवेढा मतदारसंघामध्ये या ठिकाणी तुतारीला मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे आणि भारतीय जनता पार्टीनं हा जिंकलेला गड आपल्याकडे ताब्यात घेण्यासाठी या ठिकाणी sharad pawar आता येणाऱ्या काळामध्ये काय पावलं टाकतायत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण जर पाहिलं तर पारंपरिक गेल्या कैलासवासी सुधाकरपंत परिचारक हे या ठिकाणी 25 वर्ष आमदार होते. त्यानंतर कैलासवासी भारतनाना भालके हे जवळपास 3 टर्म या ठिकाणी आमदार होते. त्यानंतर पोटनिवडणूक झाली आणि यामध्ये एक हाती आपल्याला सत्ता मिळत नाही ही भारतीय जनता पार्टीला लक्षात आलं होतं आणि हे लक्षात घेऊन माजी आमदार prashant paricharak यांना या ठिकाणी समाधान आवताडे यांना साथ द्यायला सांगितली आणि दोघांनी मिळून हा जो राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा जो गड होता तो गड जिंकला आहे. आणि आता जवळपास आपण पाहतो की 3 वर्षाची टर्म ही आमदार समाधान आवताडेंना मिळाली. त्यामध्ये त्यांनी अनेक कामे करण्याचा प्रयत्न केला. नुकताच MIDC मंजूर असेल पंढरपूरसाठी, त्याचबरोबर मंगळवेढ्यातील 24 गावांचा पाणी प्रश्न आहे तो देखील त्या ठिकाणी त्यांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र जो Pandharpur आणि मंगळवेढ्यातील जे स्थानिक लोकांचे प्रश्न आहेत ते सोडवण्यास भारतीय जनता पार्टी आणि विद्यमान आमदार कुठं तर अपयशी राहिलेत असं एक बोललं जातंय. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर पंढरपूरमधील स्थानिक स्मशानभूमीचा प्रश्न असेल, त्याचबरोबर लहान मुलांना खेळण्यासाठी असणारे बाग बगीचे असतील, गार्डन आहेत ते उपलब्ध नाहीत. त्याचबरोबर अनेक छोट्या मोठ्या ज्या सुविधा आहेत या पंढरपूरमध्ये व्यवस्थित मिळताना दिसत नाहीत. एकंदरीत पाहिलं तर पंढरपूरचा जो विकास आहे हा वारकऱ्याला केंद्रबिंदू मानून केला जातो, मात्र पंढरपूरच्या नागरिकांचा या ठिकाणी जो विचार आहे तो केला जात नाही अशी भावना नागरिकांची आहे. त्यामध्ये पंढरपूरचा होणारा जो कॉरिडॉर आहे या कॉरिडॉरबाबत देखील अनेक प्रश्न आहेत. याचे देखील उत्तरं हे कॉरिडॉरमध्ये बाधित होणाऱ्या लोकांना देखील मिळाले नाहीत. त्याचबरोबर पंढरपूरवासियांना देखील या बाबतीची उत्तरं अद्याप मिळाली नाहीत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीवरती जो रोष आहे तो थोडासा वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण लोकसभेची जी निवडणूक झाली त्यामध्ये पाहिलं की मनोज जरांगे यांचा पॅटर्न या ठिकाणी चालला. आमदार प्रणिती शिंदे यांना Pandharpur मंगळवेढ्यातून चांगली मतं मिळाली आणि त्या लोकसभेला या ठिकाणाहून खासदार झाल्या. विक्रमी लीड त्यांना या ठिकाणी मिळालं. त्यामुळं आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो देखील Pandharpur मंगळवेढ्यात महत्त्वाचा आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील हे या मतदारसंघामध्ये काय भूमिका घेत आहेत, शरद पवारांची तुतारी कोणाला मिळते या गोष्टींवरती ही Pandharpur मंगळवेढ्याची जी लढत आहे ती अवलंबून आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला 2019 नंतरच्या पोटनिवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं ही निवडणूक सोपी झाली होती तेवढी सोपी होणार नाही अशीच चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आणि sharad pawar या ठिकाणी कोणती राजनीती करतायत, तुतारीची उमेदवारी कोणाला देतायत, त्यावर ही सर्व गणितं अवलंबून आहेत. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, Pandharpur.